नमस्कार मित्रांनो, shabdveli या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपल्या maharashtraत मोठमोठ्या यात्रा भरतात, त्यापैकीच खंडोबा यात्रा paal येथील वर्णन या कवितेमध्ये केले आहे. चला तर, शीर्षक आहे पालीची यात्रा. पालीच्या यात्रेमध्ये भंडारा ललाटी, पालीच्या यात्रेमध्ये भंडारा ललाटी, माझ्या गावची असते तिथे शासन काटे. खंडोबाच्या रावळात लोंढा येतो गर्दीचा, खंडोबाच्या रावळात लोंढा येतो गर्दीचा, तरी देखील इथे खेळ चालले रंगीबेरंगी काट्यांचा. दोन दिवस आधी येते तमाशाची थिएटर, दोन दिवस आधी येते तमाशाची थिएटर, दिवसभर इथे चाले वाघ्या मुरलीचा जागर. पालीच्या यात्रेत भंडारा खोबरं, पालीच्या यात्रेत भंडारा खोबरं, पिवळी धमक होऊन जाते लहान आणि थोर. देवाची स्वारी येते डुलत हत्तीवरून, देवाची स्वारी येते डुलत हत्तीवरून, भंडाऱ्याची उधळण होते इथे पोती भरून. म्हाळसा खंडोबाचा विवाह होतो संपन्न, म्हाळसा खंडोबाचा विवाह होतो संपूर्ण, एकदा तरी यात्रा बघा तन मन अर्पून. नदीच्या पात्रात जिलेबीची दुकानं, नदीच्या पात्रात जिलेबीची दुकानं, गर्दीतून वाट काढे जो तो नेटानं. तमाशाला सर्वजण लावती हजेरी, तमाशाला सर्वजण लावती हजेरी, थंडीमध्ये गारठून जाते सर्व यात्रेकरी, सर्व यात्रेकरी. धन्यवाद.